समर्थन करणारे त्याच धर्तीचे आहेत म्हणून ते समर्थन करत आहेत प्रश्न असा आहे जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे तो कोणी का ना आणि कुणाल कामरांनी जे काय वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्य आहे त्याचा आम्ही जाहीर निश्चित करतो आणि जे शिवसैनिकांनी केलेलं आहे की ज्याला जशाच तसं उत्तर दिलेलं आहे आणि जे काय समर्थन करणारे आहेत त्यांचाही जाहीर निश्चित करतोय पण संजय राऊत कुणाल कामराचं समर्थन करताना दिसत कुणाल कमाल आहे अशा स्वरूपाचं ट्विट करून तुम्हाला संकेत देत तुम्ही ते आम्ही ते संकेत स्वीकारतोय आम्ही काय घाबरतोय काय त्या संजय राऊतला संजय राऊत असो नाही तर आणि कोण असो जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे चुकी आणि त्याचं प्रायचित त्यांना घ्यावं लागेल त्या ते देते ना त्याला समर्थन तेच बोलवते धनी दुसरं कोण आहे संजय राऊत म्हणतात संजय राऊत म्हणतात गुंडगिरी सुरू झाली महाराष्ट्रात भीड झाला असं म्हणतात आमची पद्धत आहे बाळासाहेबांनी काय सांगितलंय आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही पण दुसऱ्यांनी जाणून बुजून पाय लावला तर बाकी त्याला सोडायचं नाही ती वृत्ती आम्ही अवलंबणार कारण आम्ही काय बोललो का आम्ही पहिलं कोणाचं नाव घेतलं का आम्ही काय चुकीचं बोललो का मग जर आमच्या नेत्यांच्याबद्दल असं जर वक्तव्य जर कोण करत असेल तर कोणी का असं ना त्याला बाप म्हणून आम्ही सोडणार कायद्याचा काय प्रश्न आलाय तुम्ही जर आमचं चुकीचं वस्त्र करायचा प्रयत्न कराल तर आम्ही ते करून देणार जे काय त्याला जशाच तसं उत्तर देऊ आणि त्याला आम्ही तुमचंच आहे सरकार असलं तर काय आलं सरकारमध्ये असलं तर काय कोणावरती कोणी असे आक्षेप वक्तव्य करायचं का असं काय काय करुणा त्याला सामोरं जाऊ ना आम्ही तुम्ही एवढ्या कशाला काळजी करता संजय असं म्हणतात की तुम्ही दाढीवरती बोललं तर आता काय दाड्या पण काढून टाकायच्यात का असं ते प्रश्न उपस्थित करतात सगळ्याच गोष्टीवरती आम्ही त्याला हे नाही करणार परंतु एखादी बाब खरोखर चुकीची आहे ते चुकीच म्हणणार काही का असत ना त्यांनी पण तालतम्य ठेवून बोलायला पाहिजे पण त्यांच्याकडे राहिलंच नाही का आता ते करतील काय म्हणून आता कोणाच्या तरी खांद्यावरती बंदूक ठेवून जर चाप ओढायचा प्रयत्न कोण करत असाल तर ते आम्ही करू दे गोगावले जे तुम्ही रायगडवर रायगडचं प्रतिनिधित्व करता तर प्रशांत कोरटकर असेल राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात अपशब्द काढलेले आहेत त्यांच्या विरोधात एकही गुन्हा दाखल होत होतोय होतोय गुन्हा दाखल झालेला आहे त्यांची पळापळ आहे अँटीसेप्टी बेल्ट घेतला होता एकही गुन्हा त्याच्या आणि याच्यामध्ये जे काय थोडं तफावत आहे ते हे शिवसैनिक आक्रमक होत शिवसैनिक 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 शिंदेच्या विरोधात एक शब्द काढला म्हणून एवढे आक्रमक होतात मग राहुल सोलापूरकर प्रशांत कोरटकर वरती एवढे आक्रमक का होत नाही झाले ना आक्रमक झालंय सगळं झालंय कायद्याने चालू आहे ते पळापळी करताय ते सगळं झालेलं आहे त्याला आणि ह्याला जुळवाजुळव करू नका जे चुकीच्या शिवाजी महाराजांबद्दल तर कोण काय बोललं तर कोणच आम्ही सर शनकार साहेब संभाजीराजेंनी पत्र पाठवलंय आणि त्यांच्यासं म्हणणं की बाबा तिथल्या ते रायगडावरचं कुत्र्याची समाधी ती काढा तुम्ही जिल्ह्यात नाही येतो नाही मी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधी करतोय आणि त्या किल्ल्याचा मावळा म्हणून आम्ही काम करतोय प्रश्न असा आहे ही समाधी काल परवा काय बांधलेली नाही आहे किंवा कोणाच्या म्हणण्यानुसार बांधलेली नाही आहे त्यावेळेच्या इतिहास संशोधकाराने किंवा कोणी जे काय सांगितलं हो ते सा थे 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 ते केलेलं आहे मधल्या काळामध्ये बजरंग दलवाल्यांनी ती कुद्राची समाधी पाडली होती आणि ती पाडल्यानंतर परत शासनाने हाय तशी बसून दिलेली आहे व्यवस्थित त्याचा विचार करून पुढचं पावलं टाकावी की जेणेकरून कोणाच्या भावना दुखवतील एखादा असा पाळीव प्राणी प्रामाणिक असतो आणि त्यावेळेचा इतिहास त्या लोकांनी सांगितला लिहिला गेला आणि म्हणून करता तिथं त्यांची समाधी बसते त्याच्यामध्ये व्यवस्थित तपासून घेऊन पुढचा निर्णय करून दुसरं पाठी खर रायगडच्या पालकमंत्री पदाच्या संदर्भात महत्वाचा प्रश्न आहे दोन दिवस उरलेत उर या अधिवेशनामध्ये तुम्ही पहिल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी म्हटलात की या अधिवेशनामध्ये पालकमंत्री कोण असणार जाहीर होईल परंतु शेवटपर्यंत अजूनपर्यंत पालकमंत्री कोण असणार यावर मुख्यमंत्री तिकडे आलेत त्या लोकांना विचारतो बसल जगताप राष्ट्रवादीत जात आहेत अशी जोरदार चर्चा आहे कारण आता नीतिमत्ता ही कोणाकडे काय राहिलेली नाही आहे कारण चार महिने निवडणुकीला झाले नाहीत तर लगेच बदल चालू आहे त्यामुळे त्या जरी गेल्या कुठेहीतरी आम्हाला काही फरक पडत नाही कारण ही चौथी वेळ त्यांच्या घराण्याला आम्ही हरवायची त्याच्या वडिलांना तीन वेळेला आम्ही हरवलं आणि हिला चौथ्या वेळेला हरवलं त्यामुळे ते, ते प्रयत्नात आहेत परंतु त्या प्रयत्नाला माझ्या मतदारसंघामध्ये यश होऊ शकत नाही हे आज आम्ही जाहीर जा करू मतदारसंघामध्ये भाजप कुठेतरी आपली ताकद वाढवतोय का म्हणजे मित्र प्रत्येक पक्ष प्रत्येक पक्ष आपापली ताकद वाढायचा प्रयत्न करल त्याबद्दल काय दुमत नाही आहे आणि त्याबद्दल आमचं काय म्हणणं पण नाही मुद्दा होऊन स्वतःच्या पक्षात येऊन तुम्हाला डिवजण्याचा प्रयत्न करतोय आम्ही त्यांनी डिवजण्याचा प्रयत्न करू नाही तर काय करू आम्ही आमचं काम करू आणि आमची सिद्धता दाखवून देऊ ज्या वेळेला आम्ही काम करतोय हे लोकांना पटते म्हणून लोकांनी आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलं दळवीला दोन वेळा दिलं थोरवेला दोन वेळा दिलं आणि आम्ही आमचं काम करू जनतेला वाटलं पटलं तर आम्हाला पुढं स्कोप मिळेल आणि आम्ही जर कामच केलं नाही लोकांना सामोरंच गेलो नाही तर लोक आम्हाला कसं शिकवार की